आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व मंडळींचं हात जोडून मी त्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण आज सकाळी आठ वाजेपासून धर्माबाद, त्याच्यानंतर बिलोली, त्यानंतर नायगाव, नायगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होता आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा त्याचं अनावरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर आणि मी, आम्ही दोघंही एकाच व्यासपीठावर बसलेलो होतो आणि त्यांचं भाषण झाल्याशिवाय मला तिथून उठता येत नव्हतं. त्यामुळे मी अनिल पाटील तुमची मी अंतःकरणातून क्षमा मागतो, तुमच्या दोघा पती पत्नींची अंतःकरणातून क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व मान्यवरांची पण क्षमा मागतो. या अत्यंत हृदयपूर्ण सोहळ्याला उपस्थित असलेले एकशे आठ श्री सोमलिंग शिवाचार्य महाराज बिचकुंदेकर यांच्या चरणी साष्टांग दंडवत, माझे सहकारी, माझे मार्गदर्शक, माझ्या आयुष्याच्या जडणघडणीत अनेक काळापासून असलेले रामदास पाटील सुमठाणकरजी, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, या ठिकाणी असलेल्या आमदारांच्या मातोश्री, त्यानंतर आमचे बंधू उमाकांतराव गोपछडे, संतोष पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व महेश पाटील आहेत, आमचे सुकुमार देवाडे, उपस्थित प्रशांतजी दासरवार, महेश पाटील, खरं तर ज्यांची ज्यांची नावं अनिल पाटलांनी घेतली आणि ज्यांची ज्यांची नावं रामदास पाटलांनी घेतली ते सर्व नावं मी सगळ्यांची क्षमा मागतो, कारण भरपूर वेळ झालेला आहे. मी आज या ठिकाणी आलो ते माझं अनिल पाटलावर असलेल्या प्रेमापोटी मी आज इथे आलेलो आहे. अनिल पाटील हे व्यक्तिमत्व असं आहे की त्या व्यक्तिमत्वाला लोहचुंबक हे नाव दिलं पाहिजे. जसं लोहचुंबकाकडे माणसं आकर्षित होतात, माझे दिवंगत प्राचार्य गोविंदराव पाटील गोपछडे ते माझे चुलते प्राचार्य होते आणि देगलूरमध्ये पण त्यांची कर्मभूमी होती.
मला अनेक वेळेला जेव्हा जेव्हा मी त्यांच्या तालमीमध्ये घडायचो तेव्हा मला माझे चुलते प्राचार्य गोविंदराव गोपछडे हे मला नेहमी म्हणायचे की तरुण तडफदार भविष्यातलं देगलूर भागातलं नेतृत्व कोण असेल तर ते माझ्या नजरेमध्ये अनिल पाटील खानापूरकर हे आहे, असं मला ते मी जेव्हा एम बी बी एसला शिकायला होतो तेव्हा मला ते नेहमी सांगायचे. मला त्या अनिल पाटील खानापूरकर या व्यक्तिमत्वाच्या विषयी त्यावेळेस आकर्षण निर्माण झालं. पाण्याची आकर्षण याच्यामुळे निर्माण झालं की हा तरुण, याचे वडील आमदार नाही, यांना कोणी गॉडफादर नाही, या माणसाच्या पाठीमागे कुठलंही राजकीय पाठबळ नाही, हे काही नसताना जातीविरहित सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या लोकांना एकत्रित करून हा तरुण एक आंदोलनाच्या माध्यमातून पुढे आलेला तरुण देगलूर तालुक्याच्या विकासामध्ये, देगलूर बिलोली आणि परिसरातल्या विकासामध्ये जडणघडणीमध्ये स्वतःचे योगदान देत, खरं तर अनिल पाटील तुमच्या जीवनामध्ये खूप सुखदुःखाचे प्रसंग आले, परंतु तुम्ही डगमगला नाही. तुमच्या व्यक्तिमत्वाकडून धडा घेत घेत आमच्यासारखे तरुण तुमच्या सोबत राहिले राहिले नव्हे तर तुमच्या दिलेल्या मार्गावर आमच्यासारखे अनेक तरुण चालत राहिले. खरं तर तुमच्या जीवनामध्ये जी जी काय प्रतिकूल परिस्थिती आली त्या प्रतिकूल परिस्थितीवर तुम्ही मात करीत पुढे चालत राहिलात, पुढे चालत राहिलात. आणि माझ्यासारख्या तरुणाने देखील तुमच्याकडून काही काही गोष्टी शिकल्या, नव्हे तर संपूर्ण गोष्टी शिकल्या. आणि अनिल पाटील, मी तुमच्या सहवासामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून असल्यामुळं, तुमच्यासोबत राहिलेल्या त्या संस्कारामुळं, त्या शिदोरीमुळं कदाचित मी राज्यसभेपर्यंत पोहोचू शकलो याचं देखील तुम्हाला श्रेय आहे. मी आणि अनिल पाटील सुखदुःखातले साथीदार, दुःखामध्ये पण सोबत, सुखामध्ये पण सोबत. मी जर समजा कधी चुकलो तर मला एकांतामध्ये मनगट धरून सांगणारा पण माझा मित्र, सार्वजनिक ठिकाणी स्तुती करेल परंतु एकांतात सांगताना सांगेल की अजित तुझं या ठिकाणी चुकलेलं आहे. हे सांगण्याचा अधिकार फक्त अनिल पाटील खानापूरकरांना आहे. मी आज या ठिकाणी या वाढदिवसाच्या सोहळ्याला आलेलो नाही, अनिल पाटील खानापूरकर नावाच्या एका जीवनचरित्राबद्दल ते जीवनचरित्र उलगडण्यासाठी आलेला आहे. हजारो तरुण त्यांच्या पाठीशी, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, गावची ग्रामपंचायत असेल, खेड्यापाड्यामध्ये जाताना या भोवतालच्या परिसरातल्या लोकांमध्ये एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं वलय निर्माण करणारा व्यक्तिमत्व अनिल पाटील खानापूरकर आहे. खरं तर आज बिचकुंदेकर महाराजांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे, पण महाराज या व्यक्तिमत्वावर माझ्या दृष्टिकोनातून तरी राजकीय दृष्ट्या भरपूर अन्याय झालेला आहे. आमचे रामदास पाटील धडपडत आहेत, अनिल पाटील खानापूरकर पण धडपडत आहेत, परिस्थितीने साथ दिली नाही. कदाचित मी स्वतःला भाग्यवान समजेन, माझ्या इतकंच कष्ट या दोघांनी पण केलेलं आहे, माझ्या इतकंच कष्ट या दोघांनी सहन केलेलं आहे, दुःख सहन केलेलं आहे, पण भाग्य माझ्या नशिबाला आलं आणि आज मला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यावर स्तुती सुमन उधळण्याची संधी मिळाली. अनिल पाटील, काळजी करू नका, येणारा भविष्यकाळ हा तुमच्यासाठी उज्ज्वल आहे. मी आज तुम्हाला राज्यसभा खासदार म्हणून सांगतो. आणि तुम्ही ज्या ज्या काही गोष्टींची मागणी करता, मी आजपर्यंत पाहिलं अनिल पाटलांनी स्वतःसाठी वैयक्तिक कधी माझ्याकडे मागणी केली नाही, ना अशोक चव्हाणांकडे केली, ना राज्याच्या नेतृत्वाकडे केली. नेता कसा असावा त्यांनी मला काल उदाहरण सांगितलं. ते म्हणले, साहेब, करडखेड ते कामाजीवाडी म्हणजे औरादपर्यंत सीमा आहे, त्या सीमेपर्यंत कमरे इतके, गुडघ्या इतके खड्डेच खड्डे आहेत आणि तिथून जाताना माणसाची कंबर ढिली होती, कंबर ढिली होती ना, कित्येक जणांचे पाय पण गळून गेले आहेत, अनेक जणांचे मणके देखील त्याच्यामध्ये खराब झाले आहेत. पण अनिल पाटील एवढे हुशार आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना महाराज कितना हुशार आदमी देखो, अशोक चव्हाण साहेबांना एका दिशेने न्यायचं होतं, मुद्दामून त्यांनी त्या रोडवरून त्या गाडीत घेऊन गेले त्यांना. कारण आमच्यासारखे नेते आम्ही, आता अशोक चव्हाण साहेब हे राज्याचे विकास पुरुष आहेत, पण त्यांना त्या भागातला विकासाचा अडचण लक्षात यावी म्हणून मुद्दामून चव्हाण साहेबांना त्या रोडवरून घेऊन गेले. रोडवरून घेऊन गेल्याच्या नंतर अशोकरावजी रेस्ट हाऊसला आले आणि अनिल पाटलांना म्हणले, अनिल पाटील तुम्हाला हा रोड का सापडला? अनिल पाटलाचं उत्तर हे होतं की साहेब, आमच्या भागातल्या गोरगरीब जनतेचे कंबर ढिल्ली व्हायला लागलेली तुम्हाला कळावी म्हणून मी त्या भागातून तुम्हाला घेऊन गेलो.
म्हणजे अशा प्रकारचे हे नेतृत्व आहे, स्वतःसाठी न मागणार, स्वतःसाठी कुठलाही स्वार्थ न ठेवता समाजासाठी, भागासाठी, आपल्या परिसरासाठी काहीतरी झालं पाहिजे. नांदेड बिदरचा मार्ग आला, उदगीर बोधन लातूर रेल्वे मार्ग आला. काल मला नेताना त्या लेंडीच्या प्रकल्पाकडे नेताना एका चौकात गाडी थांबवली. मला म्हणले, म्हणजे किती हुशार आहेत अनिल पाटील साहेब, म्हणजे ते रेणापूरहून एक यायला म्हणले, ते रेणापूरहून येणार रोड कुठचा अनिल पाटील? उदगीरून देगलूर, देगलूरून आदमपूरहून तिकडं हायवेला टच होणार. म्हणजे दृष्टी कशी असावी? देगलूर तालुक्यामधल्या लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी लेंडी प्रकल्पाकडे जात असताना रेणापूरकडून येणारा राष्ट्रीय राजमार्ग निजामाबादला जोडला तर देगलूर तालुक्यातल्या तीस चाळीस गावाचा फायदा कसा होईल हे मला समजून सांगण्याचं काम करणारे अनिल पाटील खानापूरकर आहेत. म्हणजे विकास करून घेणं, एखाद्या नेत्याच्या हातात हात धरून त्याच्याकडून कामाचे सगळ्या गोष्टी पूर्तता करून घेणं, अशा विषयामध्ये काम करणारं हे नेतृत्व तुम्हा आम्हा सगळ्यांना लाभलेलं आहे. तुम्हाला मी आज अंतःकरणातून माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपण आज किती वर्षाचे झालात अनिल पाटील? छप्पन. अब तक छप्पन, म्हणजे आता तुम्ही छप्पन छप्पन वर्षाचे अनिल पाटील. आता येणारा काळ निवडणुकांचा आहे. तुम्ही या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे, तालुक्याचे तुम्ही अध्यक्ष होता आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही कामगिरी केलेली आहे. देगलूर तालुक्यामध्ये तुम्ही जितेश अंतापूरकरला निवडून आणण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा होता, मी आज एक ठिकाणी ठामपणाने सांगतो. देगलूर तालुक्यामधून लोकसभेला पण तुम्ही चांगली कामगिरी केलेली आहे. तुमच्या भागातून देखील तुम्ही सर्व कार्यकर्त्यांना एकवटून एका ताकदीने आम्हाला सगळ्यांना बळ दिलेलं आहे. परंतु हे सगळं करत असताना कुटुंबाला सांभाळत, कुटुंबातल्या लोकांच्या शिव्या खात खात आपल्याला काम करावं लागतं. तुमची बायको शंभर टक्के तुमच्या नाराज असणारच आहे, कारण मला मी देखील त्या प्रसंगातून गेलेलो आहे. त्यामुळं तुम्हाला देखील कुटुंबियांचा सामना करावा लागतो. राजकारणी माणसाला जेव्हा यश मिळत नाही, राजकारणी माणसाला तिकीट मिळत नाही, किंवा माझ्यासारखा तिकीट मिळून ऐन वेळेला कट होऊन जाते, त्याचं तर दुःख अजून वेगळं राहते. पण अनिल पाटील काळजी करू नका, तुमच्या भविष्यामध्ये भविष्यकाळ उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळी देगलूरची जनता आणि मी स्वतः खासदार सदैव तुमच्या पाठीशी आणि सदैव तुमच्या सुखदुःखामध्ये आम्ही राहू. तुम्ही आयुष्य स्वतःचं राजकारणासाठी दिले, आयुष्य स्वतःचं तुम्ही देगलूरकरच्या जनतेसाठी दिले, निश्चितच भविष्य तुमचं उज्ज्वल आहे. पण एक सचोटी तुमच्यामध्ये मी पाहिलेली आहे, सोबत असलेल्या कार्यकर्त्यावर प्रेम करणार, सोबत असलेला कार्यकर्ता तुटू नये, सोबत असलेल्या कार्यकर्त्याची कामं करावी. आता त्यांच्यासोबत ते प्रकाश पाटील बेंबरेकर राहतात. मला नेहमी कारमध्ये बसलं की साहेब ते प्रकाश पाटील बेंबरेकरच्या त्या देगलूर कॉलेजचं काय तर बघावं, त्यांना काहीतरी काय तर आणून द्या, जेणेकरून त्यांना खोल्या भेटतील, त्यांना केंद्राचा काही निधी मिळेल. स्वतःसाठी मागत नाही झाले. थोडं पलीकडे गेलं की साहेब ते येरगीच्या संतोषकडे थोडं बघा, ते पहा बिचारा त्या येरगीमध्ये उगाच झटून झटून परेशान आहे, त्याला काहीतरी त्या येरगीमध्ये त्या सरस्वती मंदिराच्या साठी काहीतरी करा. असे आयडिया केले मला बरोबर चौकडून जाळं विणले. अनिल पाटील, प्रकाश पाटील, मला वाटतं अशोक साखरे भी मदत घातले आणि महाराज मेरे को बराबर येरगी में लेके गए और येरगी में ऐसा सिनेमा तैयार करे वो तो seventy M M Eastman colour cinema scope Sholay picture जैसा पूरा ऐसा फिल्म बताए, मैं भी एकदम प्रभावित हो गया और उनके जाल में फंस गया. आणि मला ते येरगी गाव दत्तक घ्यायला भाग पडला आणि मी त्या येरगी गाव दत्तक घेतलं. आणि त्या सरस्वती मंदिराजवळ बरोबर संतोष पाटील हुशार माणूस आहे, यांच्या तालमीत तयार झालेला आहे. त्या सरस्वतीजवळ नेऊन बरोबर आरती बिरती करून दाखवले. रात्रीतून प्रसन्न मूर्ती मिळाली. आणि महाराज वो सरस्वती का मूर्ती प्राचीन काल का है, ऐतिहासिक वारसा जतन होने वाला मूर्ती है. माझं मन प्रसन्न झालं त्या दिवशी येरगी गावात गेल्यावर की आमची ज्ञानाची देवता त्या येरगी गावामध्ये मला भेटली आणि त्या दिवशी मला पण माझ्या ज्ञानाचा साक्षात्कार झाला. या गोष्टीचा जिम्मेदार अनिल पाटील खानापूरकर आहेत, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. म्हणजे असे अनेक विषय आहेत आयुष्यामध्ये, असे अनेक प्रसंग आहेत. मी आज भाषण लिहून आणणार होतो तुमच्यावर अनिल पाटील, पण मला वेळच मिळाला नाही. काय बोलावं काय नाही बोलावं. खरं तर आज वाढदिवसाचा सोहळा आहे, तुमच्यावर बोलण्यासाठी खूप काही मुद्दे आहेत, परंतु खूप वेळ झालेला आहे. तुमच्या सगळ्याच्या पोटामध्ये कावळे ओरडत असतील, महिला भगिनी सगळ्या कंटाळून गेल्या असतील. या राजकारणाचं काही खरं नाही, लबाड असतात, उशिरा येतात, काही काही लोक तर मला येते की नाही की. पण मी मला बाबा मी बोललेल्या शब्दाला दिलेल्या वचनाला जागणारा माणूस आहे. आणि अनिल पाटील तुमचं आमचं नातं हे ऋणानुबंधाचं आहे, त्यामुळे तुमच्यासाठी मी उशिरा आलो, परंतु मी सदैव तुमच्या ऋणात राहील, सदैव तुमच्या प्रेमात राहील, तुमच्या पाठीमागे मी सदैव राहील. आणि राजकारणामध्ये आपण सगळेजण एका दिशेनं, एका ध्येयानं प्रेरित होऊन आपण सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करू. जर वेळ असला असता आणि मी जर वेळेवर आलो असतो, अनिल पाटील तुमच्यावर अजून दोन तास बोललो असतो, परंतु जनता जनार्दनाचा एकंदरीत आता उत्साह मावळत चाललेला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी तुमचा आणि तुमच्या परिवाराचं वाढदिवसाच्या निमित्तानं अंतःकरणातून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सगळ्या साधू संतांचे आशीर्वाद तुम्हाला लाभो. तुम्ही डॉक्टर राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर वसुंधरा रत्न यांचे पट्टशिष्य होतात. ए दोन मिनिट थांबा, दोन मिनिट पलीकडे थांबा तिकडे.
राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकरांचे पट्टशिष्य होतात. तुम्ही अनेक वर्षानुवर्ष आमच्या डॉक्टर अहमदपूरकर महाराजांची, राजूर मठच्या महाराजांची मनोभावे तुम्ही पती पत्नीने सेवा केलेली आहे आणि राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराजांचा आशीर्वाद मला लाभलेला आहे. तशाच प्रकारचा आशीर्वाद भविष्यात तुम्हाला पण लाभणार आहे, ही या ठिकाणी मी सद्गुरूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.